पाईपलाईन रोड येथील कादंबरी नगरी इस्कॉन मंदिर शेजारी हिंदू योद्धा प्रतिष्ठानच्या वतीने भव्य शिवजयंती सोहळा साजरा करण्यात आलाय. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या शिवभगिनी सौ मंगल राजेंद्र शेडाळे यांच्या वतीने सर्व शिवभक्तांना अन्नदान करण्यात आले. हिंदू योद्धा प्रतिष्ठानच्या वतीने सौ शेडाळे यांचा सत्कार करून आभार मानण्यात आले. या सोहळ्याला परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी डॉक्टर राहुल कुलकर्णी म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक अडचणीवर मात करून आपल्या शौर्याने स्वराज्य उभारले. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक महान योद्धा नव्हे तर अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. त्यांनी आपल्या आदर्शवत राज्यकारभाराने रयतेच्या मनावर राज्य केले. अठरा पगड जातीला बरोबर घेऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना केली आहे. त्यांचे विचार व कार्य समाजासाठी दिशादर्शक असल्याचे त्यांनी सांगितले.
नीतिवंत बुद्धिवंत शिवबा शिवाजी, जय देव जय देव जय शिवराया, आनंद द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया, आलो तव द्वारी आरती गाया, आलो तव द्वारी आरती गाया. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगिन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेण बुद्ध्यात्मना प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारत माता की जय! हर हर महादेव! हर हर महादेव! जय जिजाऊ! जय शिवाजी! जय जिजाऊ! जय शिवाजी!
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.